आपले कीर्तनकार माननीय मोटे महाराज यवत, जिल्हा पुण्यातून आज सोलापूरमध्ये आलेले आहेत. आपल्या पुण्यनगरीमध्ये हे धार्मिक कीर्तन तर करतातच, धार्मिक जागृती तर करतातच, पण ज्यावेळेस धर्मावर संकट येतं त्यावेळेस धर्मासाठी लढा देखील उभा करतात. एका हातामध्ये शास्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शस्त्र. ज्या ज्या वेळेस ज्या समाजाला ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता पडेल ते दोन्हीसाठी तयार आहेत. हे जे काय आपल्या परंपरेनं चालत आलेली गुरुपरंपरा आहे, ती गुरुपरंपरा पुढे घेऊन जाण्याचं काम मोठे महाराज करतात. आज त्यांचं सोलापूरमध्ये आगमन झालं, त्यानिमित्ताने आम्ही सर्वांनी मिळून महाराजांचा हा छोटेखानी सत्कार केलेला आहे, त्यांनी स्वीकारला, त्याबद्दल महाराजांचे आभार.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी सोलापूरमध्ये आले असताना अतिशय पुरोगामी विचाराची आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं सोलापूर जिल्हा आणि त्या जिल्ह्याचं ठिकाण सोलापूर शहर यामध्ये आल्यानंतर विशेष आनंद असा होतोय की आमचे सन्मित्र मार्गदर्शक मान्य श्री अर्जुनरावजी सलगर यांनी अतिशय मोठ्या मनानं त्यांच्या सहकार्यांनी माझं स्वागत या ठिकाणी केलं. की ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या विचारानं वारसा पुढे न्यायचा असतो, परंतु भले ते देऊ कासेची लंगोटी, नाथाळाच्या माती हानू काठी, या उक्तीप्रमाणे आजच्या समाजामध्ये वावरावं लागतंय. धर्मावर संकट येऊ नये म्हणून आपली काही जबाबदारी आहे त्या पार पाडत धर्माचं काम अखंडित पुढं जावो आणि अशा वेळी तुमच्या सर्वांचा आशीर्वाद लाभो, अशीच या ठिकाणी भगवंताच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा या ठिकाणी सन्मान केल्याबद्दल सर्वांचंच हार्दिक असं आभार व्यक्त करतो.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.